आजी.
हॅपी बर्थडे स्वरा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मग काय काढलं?
आजी बघ की.
आजी, हा बर्थडे.
मला बर्थडे माझा आहे.
माझे बर्थडे.
काय आणती म्हणा मला? केक आणती का कपडे आणती?
आजी वन.
तसं नाही करायचं. चला, चप्पल सारखी करती. तो का आजीच्या माग कुत्र कसं लागतंय? आजीचा पदर धरतोय, साडी धरतोय. हाय का? हा, काय चालू? काय खराटती? काय पाणी तसलं केलंय? घाण जहार एकदम वांगा. होय का स्वरा? कुठे गेलं कुत्र? हो, ती घास मागणी बी चांगलं. आज बघ आमच्या स्वराची मस्ती दिवसभर चालणार आहे. तिला कोण काय म्हणणार बी नाही. तिला अक्कल ती चावल चावल.
कोंबडी धरावायचं हळू, तो का आतमध्ये जाते. धराव तिला, अंड्याला बसवायचे.
धर, थांब, जाऊन दे, आतमध्ये जाऊन दे. मोती चावल ती तसं चावल नको, तसं नाही करायचं सारखं चावल नको, धरायचं नाही. काय म्हणताय मग?
काय नाही.
आज कसं काय बर्थडे तयार केली, काय नाही, कुठं आलंय, कसं आलंय?
हा, तुम्ही बर्थडे.
कुणी काय आणणार आहे, कोण काय आणणार आहे? स्वरा, होय ग? आजी म्हणा, काय आणणार आहे तू?
बाबा इथे.
ती जाऊन दे आजीला, आजीला ती राहू दे.
आजी.
आजी झाली मुख्य आज, मुख्य झाली आजी. इकडे आजीला बुलकी करू आपण. हा, नाही, तसं नाही म्हणायचं, तसं नाही, तसं नाही म्हणायचं. अगं, वाढदिवस आहे माझा म्हणावं.
आजी, माझा वाढ आहे.
अयो, अंड फुटलं.
नाही फुटलं. कोंबडी बसवायची तर सगळं हे करते तर अंडी न्यायची गावाला ती चांगली काय करायचं? ती बसवायची बसवायची.
स्वरा, अंड की वाढदिवस आहे, अंड दे मला म्हणावं. मग?
काय नाही.
अभ्यास केला का सकाळी? काय केला?
<laughs>
का तू फिरतो इकडं तिकडं इकडं तिकडं, एका जागा बसाना होय ग?
काय
हाड हाड हाड.
मोठे मोठे मोठे.
स्वरातच नका ती चावल तसं नको, चावा शिकू नको त्याला, चावा नाही शिकवायचं.
कुठे गेला काय माहिती. सोऱ्या नका क गाणे, सोर्या अगं नका गाणे ते करू ताई त्याला असं इकडे. सोऱ्या इथं बस, तुला विणी घालते.
मम्मी कुठे?
तेल आणलं नाही आता ताईला तेल आणायला लागलं थोडं.
मम्मी कुठे सगळं माझ्या मागे.
अगं सर तू त्या कुत्र्याच्या आधी तूच लय आगाऊपणा करते. ती काहीच कळतंय का त्याची त्याला?
मला
ती बारका आहे अजून, ती खेळणारच की.
केस कापली घालते चांगली मस्त पैकी.
कापली किती विणी घालायची सर.
वेणी घालाय केस आहे ती का तिला? होय सर.
म्हटलं का नाही खेळू नको अगं पाण्यात ताई, ती काय पोरगी तर अजिबात ऐकायला तयार नाही. काय काय हात लावते माझ्या सांगाला.
धर धर. <laughs>
अग सर इकडे मी वेणी घालते मग काय.
त्याला कोंबडीदार सवय लागू नाही म्हणजे झालं. हा बा, काय म्हणताय, बसलाय का? बघा बसलं नीट बसलं ते. कसलं वातावरण झालं मस्त आहे का नाही? काय म्हणती मग कारभारीन, काय नाही, कसं काय नियोजन चाललंय वाढदिवसात स्वराचं?
काय नाही सर, काय करायचं वाढदिवसात जेवायला?
स्वराला आज स्वरा मस्कर करती बरं का आज, त्याला कोण काय बोलणार नाही मग मस्कर करती या.
काय का ताई,
तुम्ही आहे ना.
कोण सकाळच्या पारीतच मार खाल्लाय माझा.
खाल्लाय का?
हो. आधी वेणी तर देते का घालून, कसं लुट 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 हलते. कुठे मला धुतायला लागलं वर बघ.
नाही.
मम्मी काय इडी आहे का हानती सारखी? होय स्वरा, तसं नाही हाणायचं, हाणायचं ना तसं. तो झालं चालू.
हा सर हलतंय नुसतं इरोळ्याहून, इरोळा तरी बरा.
हा केस सुद्धा तिने काय घालती छाया.
हा येईन ती हलतंय का सांगा तिला, शांत बसायला लावा.
चला पापड लाटाय घ्यायचं ते. कोण माझ्या सांगितलं पापड लाटायला? बघा झाली तयार लगेच, पापड लाटणार लगेच तयार झाली. लाट बाय लाट, पापड लाट. कसलं पापड लाटणार आहे?
सर कसले पापड लाटणार तू?
कचा पप्पा द पाक पप्पा द.
हा काय काय पिका पापड.
ती पाटच आहे कच्चा पापड सर.
<laughs>
पप्पा का पापा पादा.
तुमच्या दोघांच्या मस्तीत पोरगी मला खाणार कळलं का? पोरगी असं तिला पुरीला अजिबात हे नाही.
तोक तोक तुझा लाट लगेच झाला ना ती बरोबर आजच्या दिवसाला आपल्याला खकानच करेल आपलं ती.
बघ आता विणी आजी सोडू नको दिवसभर, लय मार खातात. तेल नाही पप्पांनी तेल आणलं ना बघू किती छान दिसते ना.
चला आज संध्याकाळी परत दार येई ती.
केस लय भारी आहे ती. पण टिकलेलं होतं.
बघू सरा, एक फूट काढतो. हा, हात खाली. टिक. तुला काय वाटलं आज तुझा वाढदिवस मग तुला कोण ये ये ये. शेंडी शेंडी बांधली गई.
मोठे. शिडी.
सर करू नको, शांत बस. मम्मीचं काय चाललंय? होय का कर बरी?
ताईला टिकली लावून.
तिची आजी काय अंगाला लागून घे ना, तू तर काय तर कर तिला.
आज बड्डे आजीच्या मुळे अंगाला लागलं काय तर घ्यायला लागल ना.
हो, तेवढं आहे, तेवढं आहे. काय तर घ्यावं लागेल म्हणून त्या अंगाला लागून घे ना. अंड बी दिलं नाही का हातातलं, तसंच नेलं घरात. एक कोंबडी माहिती नाही बसवली, काय झालं ती?
काळ्या कोंबडीनं घातलं का ना अजून काय मी उड्या घाल.
जाऊन तेच नाही काय. हा, ही मला म्हणायचंय काय काय स्वराज काय आहे का नाही मग? कसं काय नियोजन केलंय, कसं नाही?
जरा उलट हाणाय शिकू नको. तुला कोणी शिकवलं तसं उलट हाणायला ग?
होय.
काय?
नियोजन कसं काय केलंय वाढदिवसाचं?
हाय की नियोजन.
काय तो ताय नुसतं आजी आजीचं आजीचं कोंबडी हाण.
पुरी भाजी. आपलं नाही ते कोंबड्या रुपा.
असं आपल्याला काय करायचं, दुसरंच काय करायचं आपल्याला?
सर पोरे.
दुसरे काय ते?
बर.
आणलं कोंबड्यानं.
काय नियोजन होतंय का नाही आज मग?
हाय की जे नियोजन, तुम्ही आणलं तर नियोजन, तुम्ही नाही आणलं कशात नियोजन?
बर, चालतंय.
शेपटी हाण. शिपूट गेला का? छोट्या कुणाचा आलाय काय माहिती.
सोटी आईची भाषा.
कुत्र ती कोंबड्या नेतं यावं हाणून तिकडून काय करणार आहे तेव्हा?
आईची भाषा काय सोट्या कोणाचा आलाय काय माहित.
या या या.
या या या.